प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
येवले शहरात वीज वितरण कंपनीच्या कारभाराविरुद्ध राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या वतीने वितरण कंपनीला निवेदन देत जाब विचारण्यात आला. गेल्या अनेक दिवसांपासून वीज संदर्भात अनियमितता असल्याने नागरिकांना अनेक अडचणींना सामोरं जावं लागतंय. याबाबत वीज वितरण कंपनी फारशी गंभीर नसल्याचा आरोप कार्यकर्त्यांनी केलाय. तर वीज वितरण कंपनीच्या कार्यालयात असलेले तक्रार निवारण विभागात असलेले कर्मचारी दाद देत नसून अनेक वेळा येथील फोन देखील बंद असतो. इमर्जन्सी काळात आम्ही कुणाला संपर्क करावा असा देखील सवाल या निमित्ताने उपस्थित करण्यात आलाय. यावेळी विठ्ठल शेलार, सुभाष निकम, शाहू शिंदे, राणी शिंदे, अन्सार शेख, मजीद अन्सारी यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते. न्यूज लोकतंत्र एटीनसाठी हुसेन शेख, येवला.
विजेचा वारंवार येणारा व्यत्यय असेल किंवा ग्रामीण भागामधील असणारे विजेच्या ज्या समस्या असतील त्यासाठी निवेदन देण्यासाठी या ठिकाणी आमचे सर्व पदाधिकारी आम्ही आलो आलो होतो. आज येवले शहर आपण जर बघत असाल तर ज्यावेळेस सकाळी पाणी यायचा टाईम असतो त्यावेळेस बहुतांश वेळेस येवले शहरामध्ये लाईट नसते. तसेच पाऊस चालू असल्यावेळेस असल्यावर बऱ्याच वेळेस आपली येवले शहराची लाईट जाते. त्याबाबत या ठिकाणी पाटील साहेबांची आम्ही भेट घेतली असता त्या ठिकाणी त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं की येत्या महिनाभरामध्ये वीज डिप्या या ठिकाणी आम्ही मंजूर केलेल्या आहेत. त्या मंजूर झालेल्या डिप्यांमार्फत आपल्याला सुरळीत या ठिकाणी वीज पुरवठा होणार आहे.
हस.
त्याचप्रमाणे ज्या लोकांच्या समस्या मांडण्यासाठी इथला जो लँडलाईन नंबर किंवा जो काही संपर्क क्रमांक या ठिकाणी दिलेला आहे तो बऱ्याच वेळेस बहुतांश वेळेस बंद असतो. तो देखील या ठिकाणी एक नवीन नंबर ते देऊन वेळोवेळी केव्हा लाईट जाणार आहे किंवा नाही याची माहिती ते आपल्याला देणार आहेत. त्याचप्रमाणे एक
झालं, ट्रान्सफरचा मुद्दा घेतला.
नाही नाही ते काय बसवत आहे ते मध्ये कट करून घ्या.
नाही काय.